जागरण करणं अत्यंत आवश्यक आहे. लोकांच्या मनात ही भावना परत जीवंत करणं की नाही, आम्हाला भेटलं नाही, आमच्यावर अन्याय अजूनही होतो आहे. आणि म्हणूनच कारण काय, ह्या Maharashtra मध्ये न मागणाऱ्या न मागणाऱ्यांना आम्ही आरक्षण देतो आहे, न मागणाऱ्यांना आरक्षण देतो आहे आणि माग.
या आणि तुमच्या माध्यमातून माझं अगदी प्रांजळ विनंती आहे, प्रामाणिक विनंती आहे, तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारा की हे काय आहे? हे तेच कमंडल आहे जे कमंडलच्या माध्यमातून तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाला होणारा जो मार्ग होता मंडल आयोग, त्याला तुम्ही विरोध केला. या Maharashtra मध्ये, देशामध्ये भारतीय जनता पार्टी या पक्षाने राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील किंवा त्यावेळेचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी साहेब, तुम्ही भारतीय जनता पक्षाने कमंडल यात्रा काढून ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केला होता. हा तो होता. आणि जर नाही केला असेल तर देवेंद्रजी
नऊ तारखेपासून निघाले आहे. याचा उद्देश काय आहे आणि किती जिल्ह्यात जाणार?
Maharashtra मध्ये ही मंडल यात्रा निघाली याचं एक औचित्य असं होतं की मंडल आयोगाच्या माध्यमातून ओबीसी सारख्या समाजाला, प्रवर्गाला आरक्षण मिळालं आणि तो प्रवर्ग मुख्य झोतामध्ये आला, मुख्य प्रवाहात आला. सामाजिक, राजकीय, त्या ठिकाणी नोकरीमध्ये, शैक्षणिक सगळं आरक्षण मिळालं आणि या आरक्षणाच्या भूमिकेच्या माध्यमातून या समाजाचा उद्धार झाला. त्यासाठी या समाजाचा गुणगौरव करण्यासाठी, मंडल यात्रेचा गुणगौरव, मंडल आयोगाचा गुणगौरव करण्यासाठी, जय जयकार करण्यासाठी ही मंडल यात्रा निघालेली आहे. कोणाला नीचा दाखवण्यासाठी, कोणाचा धिक्कार करण्यासाठी बिलकुल नाही. मंडल म्हणजे ओबीसीचा त्या ठिकाणी जय जयकार. आणि म्हणून या मंडल यात्रेच्या माध्यमातून आम्ही Maharashtra मध्ये या यात्रेच्या माध्यमातून छत्तीस जिल्ह्यामध्ये, तीनशे अठ्ठ्याण्णव तालुक्यामध्ये चौदा चौदा हजार आठशे बावीस किलोमीटर प्रवास करून आम्ही फिरणार आहोत आणि त्यासाठी मंडल यात्रा काढलेली आहे.
त्याच्यात आपण काय काय जनजागृती करत आहे? खूप चांगलं.
मंडल आयोगाच्या माध्यमातून पवार साहेबांनी ओबीसीना आरक्षण दिलं, ओबीसी प्रवर्गाला मंडल आयोगाच्या माध्यमातून आरक्षणाची भूमिका मिळाली आणि एक मोठा समाज असलेला, मोठी लोकसंख्या असलेला समाज हा मंडल आयोगाच्या माध्यमातून मुख्य प्रवाहामध्ये आला. ही जनजागृती लोकांपर्यंत करणं, लोकांना सांगू जाऊन सांगणं, घराघरामध्ये जाऊन सांगणं, जनसामान्य जाऊन सांगणं हे आमचं काम असणार आहे. मंडलच्या माध्यमातून आरक्षण मिळत असताना ज्यांना ज्यांनी विरोध केला होता आणि ओबीसीचं आरक्षण नाकारलं होतं आणि त्या मंडलच्या विरोधामध्ये कमंडल यात्रा काढली होती, ती कुठल्या पक्षाने काढली होती ते देखील जाऊन आम्ही लोकांच्या मध्ये सांगणार आहोत आणि लोकांना ओबीसीचा खरा चेहरा कोण आहे आणि खोटा चेहरा कोण आहे हे दाखवून देणार आहोत.